हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आता party ला. आपल्यासोबत कोण कोण आहे बघा, मिस्टर किसिंग बाय. <laughs> हां, आणि तुम्हाला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये हा दिसतोय. याचं एकमेव उदाहरण, त्यांनी काम सोडलं आहे आणि तो आपल्या मागं लागलाय, तो आपल्या मागं लागलाय. आता त्याची पण इच्छा आहे कंटिन्यू क्रिएट करायची. तर त्याची आपण जाऊ आता party ला, आपण जाऊ chicken घ्यायला. तुम्हाला दाखवतो किती chicken भेटतं, काय कसं chicken घेतो, काय करतो तो. आता त्याला आपण chicken घ्यायला जाऊ पहिले. बघा शायनिंग बघा, इकडे बघा, काय गरज आहे का chicken घ्यायला जायची ना केस मारते. हां, पावणे सात सव्वा सात वाजले ना, केस मारून कुठे चालले आता रातचे. बावलाट बॉडी नको दाखवू, जिमला तर जाईल ना बॉडी दाखवतो. चला गाईज, आपण तुम्हाला नंतर भेटू chicken च्या दुकानावरती. Bye bye. तर गाईज पनवेलशी वगैरे घरी आलो आम्ही आणि फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही chicken घ्यायला आले आहेत. आता पूर्ण आखी कोंबडी घ्यायची आपल्याला. हे बघा आका खोका फारुख भाईचं दुकान आहे आपल्या, तुम्हाला डिस्काउंटमध्ये chicken chicken भेटून जाईल. बँकेच्या समोर आहे बघा, ही बँक आहे नेरेची, कुठं आहे रे ही बघा, ही बँक, बँक ऑफ इंडिया. आणि इथं भाईचं दुकान आहे लगेच. या chicken घ्यायला.
आणि एक टोकर बन गया रे.
काही chicken वगैरे घेतलं, आता मसाला घ्यायला आल्यावर chicken मसाला घेतला इथं. आला लसूण पेस्ट घेतो, लिंबू घेतो, दही घेतो, अजून काय लागतं ते घेतो मसाला. आणि तुम्हाला तिथे गेल्यावरती भेटतो, आता घरी गेल्यावरती भेटतो. हे बघा, हे पण माझ्यासोबत आहे.
ती त्यांना ब्लॉग मध्ये घे ना, ते विचारतात चालेल का मग?
हो गया मसाला मसाला घेतला, chicken काय घेतला. आता आम्ही आलो घरी. हे बघा दोन सोंगा कशी बघत असेल माझ्याकडे. <laughs> आम्ही आलो घरी. आता इथून मसाला मसाला घेतो जरा, मसाला म्हणजे नॉर्मल दोन तीन मसाले ते घेतो घरचंच, आणि काय घेतो तेल, आणि लगेच जातो आम्ही आमच्या कामाला. चला तुम्हाला दाखवतो आता, बघत राहा.
हे लिंबू कुठलं रे?
लिंबू कुठलं म्हणजे मी आणलं मग विकत लिंबू. हे बघा आपल्या इथे chicken आहे, आहे का माहिती नव्हतं आम्हाला.
आपल्या घरात लिंबू आहे ना.
हे बघा आपलं chicken, आखी कोंबडी आहे बघा.
ए
म्हणजे जरा चिप्स आणतात आपल्याला खायला, अंडी, मसाला आणि बाकी काय नाही याच्यात, पेरू आहेत थोडा. चला भेटू नंतर, बाय बाय. गाईज आपण आपल्या स्पॉटला पोहोचले. ते बघा इथे मी आग लावायचं काम केले, म्हणजे आग पेटवले. आणि ते गेले जरा फाटी आला अजून दोघा जण फाटी आणि थर्माकॉल आणतात पेटवाला. तोपर्यंत मी जरा निखारा पाडून ठेवतो, नंतर मॅरिनेट करायला घेऊ chicken. ते तुम्हाला दाखवतो, ते पण तुम्हाला दाखवतो. बघत राहा. आता जरा फाटी पेटवतो ही, आणि आज अख्खी कोंबडी बाजू आपण, बघत राहा. तर गाईज बाई लोक फाटी घेऊन आलेत आपलं, आणि इस्तो पण मस्त पेटले, एकदम प्रॉपर इस्तो पेटले आता. हे बघा आता निखारा पाडायची खोटी आहे. आता आपण घेऊ इथं मॅरिनेट करायला. आता जरा मी कालवतो मसाला आणि मॅरिनेशन करून घेऊ आपण. मग तुम्हाला दाखवतो डायरेक्ट नंतरच मॅरिनेशन झालं. कारण तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला दाखवायची गरज नाही तशी, पण तुम्हाला तुम्ही तसं हुशार आहे सर्व. डायरेक्ट करून आलो दाखवतो तुम्हाला, फक्त सांगतो काय काय टाकला ते.
तो दाखव मास्टर सॉरी
तर गाईज, ही कोंबडी, ही अख्खी कोंबडी, हा लेग पीस, हा दुसरा लेग पीस, ही छाती, चेस्ट.
अख्खी कोंबडी, ही छाती,
आज त्या कोंबडीची चेस्ट होती. जिम वरनं आले जस्ट आणि लगेच आडवात मारलाय. आणि हा आमचा काय मसाला ना, मसाला,
मसाला मॅरिनेशन केलेला, त्याला आम्ही टाकलाय मीठ, मसाला, chicken मसाला, आला लसूण पेस्ट, दही, लिंबू.
मीठ मसाला सगळा, Master chef.
काय नाही मास्टर शेफ नाही.
पण अं, कार्यवाहक आपले उमेश भाई डांगरकर.
हात वरती का? ठीक आहे, बंद कर. तर गाईज हे बघा, हे आपले कोंबडी अख्खी तिला मसाला लावून झाले दोन्ही साईडचे आणि सलाईला लावलेत. आणि हे आपला कलेजी टेटा आहे हो, आणि आपले चिप्स वगैरे आहेत इथं सर्व. आणि याच्यामध्ये आहे थंडा. आणि इथं मस्त आपले निखारे पडतायत, निखारा प्रॉपर पडलं आणि मग मस्त ही पण मॅरिनेट होऊन राहील तोपर्यंत. आणि मग लगेच भाजायला घेऊ आपण. तर तिकडे दगडा शोधतात हे बघा, दोघं जण कुठे गेले, ही कुठे गेले, हे तिकडे बॅटरी दिसतं का हे बघा, तिथं जरा दगडा शोधतायत ते हे ठेवायला, सले ठेवायला. दगडा भेटली का मग आपण लगेच कोंबडी ठेवून देऊ याच्यावरती. तुम्हाला तर नंतर दाखवलं ठेवल्यावरती. चला जरा इथं लक्ष ठेवू दे, कुत्रा येतं हे बघा, कुत्रा आला हे बघा, लक्ष ठेवावं लागतं. तो नंतर भेटतो आता, चला बाय बाय. तर गाईज अर्धा तास झाला आणि आम्ही काढलेली कोंबडी बाहेर, अख्खी तंदुरी प्रॉपर शिजली अशी. हे बघा प्रॉपर तुटते इकडे बघा, हे बघा प्रॉपर अशी तुटते, हे बघा एकदम प्रॉपर शिजली. आता खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे. एक नंबर शिजले गाईज, काय टेन्शन ना आता.
ही अंडा बघा कसा फुटला.
हे बघा अंडे फुटले आमचं, आमचं म्हणजे अंडे फुटले. ठीक आहे, आता चांगली खायला या कोंबडी. खाऊन झालं तुम्हाला भेटतो, बाय बाय. दाखव कांदा कसा दाखवायचा. ओके रानटी बघा यो. तर गाईज आमचं खाऊन झाला आहे आणि मी एवढं असे का बोलतो, आमची मावशी झोपले, आराम तर करा मावशी म्हणून झोपले. सारखं इथं कामाला लागलाय, इकडे मामा काम करतायत आणि इकडे उमेश बसला खुर्चीत. आमचं खाऊन वगैरे जरा आम्ही घरी आलो तर जरा कामं करतो आणि ब्लॉग एंड करतो. काम झाल्यावरती तुम्हाला दाखवतो आता किती आता वाजलेत, एक वाजून दहा मिनटं झालेत. तर आमचं काम कधी संपतं तुम्हाला दाखवतो आणि काम संपलं तुम्हाला डायरेक्ट गुड नाईट बोलतो. तो बाय बाय. तर गुड मॉर्निंग गाईज. विषय काय झाला, काल डायरेक्ट झोपून गेलो, ते नाव विवाह झाली, दोन वाजला आम्हाला, म्हणजे एक तासान झाली नाव कंप्लीट. पण झोपलो, ब्लॉग एडिट करायला, एडिट नाही, ब्लॉग एंड करायला विसरलो होतो. आता आपण ब्लॉग एंड करू आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग होता कसला, झाला कुठं, गेला कुठं.